नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर बर्थडे बॉयचं काय चाललंय, जेवण चाललंय,
या जेवायला सगळेजण. <clears throat> मस्तपैकी खेरनाटाची भाजी केली, खूप छान झाली, मस्त वाटते है ना.
काला चुरून चाललंय. हां,
हम्म. काय म्हण, छान झाली, तुझ्यासारखी छान झाली.
छान झाली खरंच. Thank you thank you. माझ्यासारखी नाही.
हम्म.
बोला मग, काय म्हणता, काय नियोजन तुमचं बर्थडेचं ह्याचं? आम्ही अहो दुपारपासून वाट बघतोय तुमची.
हम्म.
तीनचा टाइम दिलता तुम्ही, तीनला आला नाही, चारला आला नाही, पाचला म्हणला पाणी ठेवा आंघोळीला, पाणी ठेवून आंघोळीला आलेत साडेसात ते पावणे आठ वाजता.
मूडच नव्हता आज. पुण्याला गेलतो जरा, एका कंपनीकडे बिल अडकले, सारखे जायला लागतंय.
हम्म.
आणखी दोन चार दिवस पण जायला लागेल. तिथलं काय माझं पेमेंटच मिळालं नाही. आज माझा फोन आणायचा होता, मला फोन आणायचा होता, माझा चॅनल काढायचा होता वाढदिवसाला. म्हटलं काल परवा दोन दिवसात पेमेंट मिळेल, पण ते पुण्याचा माणूस पेमेंट देणार, सारखी जायला लागतंय. <clears throat> मग सारखी तिथं जातो. आज पण तिथं गेलतो, परवा दिवशी तिथं, काल तिथं, आता उद्याच्याला कदाचित तिथं जायचं, परवा दिवशी जायचं. जोपर्यंत पेमेंट नाही मिळत तोपर्यंत तिथं जायचं. कसं माझं इच्छा होती वाढदिवसाला मस्तपैकी चॅनल काढायचा, मोबाईल आणायचा एक चांगला छानसा छोटासा, पाहिलेला पस्तीस हजारपर्यंत एक फोन आणायचा होता.
हम्म.
तिथलं कसं ऐंशी हजार रुपये बिल मिळणार होतं, त्यातलं पाचशे पाच दहा हजार रुपये डाऊन पेमेंट भरलं की फोन येणार होता आणि बाकीचा घराचा कलर पण चालू करायचा होता. पण त्या माणसाने मूडच घालवलाय माझा, इतका मूड घालवलाय, पेमेंटच द्याय नाही. कंपनी मोठी चांगली, म्हणजे तिथं जाऊन रोज ऑफिसमध्ये बसतो मी, जोपर्यंत म्हणजे कसं त्या माणसाला व्यक्तीला दिसलं पाहिजे की हे पेमेंटसाठी येतोय, सारखे जाऊन बसायचं.
हम्म.
सकाळी नऊला जाऊन बसायचं, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्यांचं ऑफिस बंद होईपर्यंत बसायचं.
पण बारामती ते पुणे अंतर कमी नाही, जाण्या येण्याचा खर्च काय आहे?
जायचं सातशे रुपये जातात सी एन जी गाडी, ही गाडी घेतो, सकाळनं जायचं, उठलं की जातो, आंघोळसुद्धा करत नाही, हातपाय तोंड धुतो, फ्रेश होतो आणि बोर किरणं जातो.
गाडी हो तरी मी म्हणते पहाटच निघून जात्यात, कामावर पण नाही तर.
अगं तिथं तीन तास अडीच तास लागते जायला. मग सकाळ सकाळ लवकर जायचं, ऑफिस उघडायला तिथं जाऊन बसायचं. साहेब लोक येतात, त्यांना आपण दिसलं पाहिजे, आपल्याला पेमेंटचं बोलायचं, दुपारनं बोलायचं. जोपर्यंत पेमेंट देत नाही तोपर्यंत तिथं जायचं. किती जाते साडेसातशे, सहा दिवस झालं जातोय, साय साय नाही साय सात बेचाळीस, आताशी चार हजार दोनशे रुपये झाला खर्च जाऊन येऊन.
छत्तीस बेचाळ शप्पथ, तेवढं दिलं असतं मला तर.
अगं पण ऐंशी हजार मिळायच्यात, आणखी चार हजार रुपये, आणखी चार हजार रुपये जाऊन दे, तरी बहात्तर हजार रुपये नफा आहे आपला.
<laughs> अहो पण तुम्ही काम केलेलं आहे तुम्ही.
पण ते कसं पेमेंट मिळालं ना, ईडी का काय, घराचं काम होईल, घराचा कलर, आणि ते पेमेंट देईल.
हम्म. हम्म.
रोज जातोय ती स्वतःला लाजतील.
देतील.
कसं असं त्यांनी माझा हाफमूड केला, माझा आज वाढदिवस होता, मस्तपैकी फोन आणला असता, घराचा कलर आज आणला होता.
हम्म.
आज लय स्वप्न होते आज वाढदिवसापर्यंत. सगळी त्या कंपनीने भंग केली. कसं तीन महिने त्या त्यांचंच काम केलं, त्यांचं काम होतं पैसे द्यायचं.
हम्म.
दिले नाही आता. लय भूक लागलेली, आले आले जेवाय बसलो. रोज दोन वडापाव खातोय. काय होते जायला <clears throat> लागतं है ना. आणखी दोन चार दिवस, दोन चार दिवसात मिळतात पैसे. सारखे त्यांना त्रास दिल्या होईन काम.
मिळतील की त्यांना पण काय अडचण असेल देतील.
कुटीने टर्नओव्हर आहे त्यांचा.
हं.
कुटी त्यांना सत्तर ऐंशी हजार म्हणजे काय नसतात, ते बुडवायचंच असतात.
हं.
त्यांना काय वाटतं नाही दिलं की बुडतात, पण एखादा वसूल करणार असला का नाही वसूल होते, सारखे त्रास द्यायचा असतो.
बरं.
हम्म.
त्रास देता देता तुमचंच नाही तेवढी रक्कम हवा जाणं येणं जाणं येणं.
हम्म.
आता सहा दिवस झालं, अजून चार दिवस म्हणताय.
माझं फेसबुकला पाच हजार सबस्क्रायबर आहेत.
हं.
किती? पाच हजार.
हं.
इंस्टाग्रामला दहा हजार आहेत.
हं. <laughs> त्याचं काय मग?
चार पाच दिवस वाट बघितलं रोज त्यांच्या नावाने व्हिडिओ त्यांच्या कंपनीसमोर बसूनच रोज डेली अशी बदनामी करीन ना अश्विनी, प्रत्येक पाच मिनिटाला व्हिडिओ.
असं नसतं,
सकाळ जर मित्रांनो मी जेवलो नाही, ह्यांनी माझे पैसे बुडवले, असलं व्हिडिओ काढेन ना त्यांचं.
असं नसतं हो. बोलून प्रश्न सॉल्व करायचं.
आतापर्यंत चार हजार दोनशे गेलात, आणखी चार हजार जास्त शांत बसेल.
हं.
मग त्यांची नावाने मग ऐंशीचं जी हेल्पाच्या सहित गेल्यात ना तेवढं सगळं वसूल, वन टाइम वसूल करेन. हां
पण बोलायचं ना आधीच तुम्ही.
बोललोय ना आता त्यांना काय ना का
बरं जाऊ द्या, सांगा तुमचं बड्डेचं काय नियोजन हे ते.
बरं जाऊ द्या, माझं नाही काय नियोजन करायचं नाही साजरा.
हं.
पुढल्या वर्षी मस्तपैकी धुमधडाक्यात मस्तपैकी आपण डी जे लावून साजरा करायचा, सगळ्यांनी यायचं. हां खरोखर करायचं काय असतं ते बड्डे म्हणजे काय असतं?
काय पण. <laughs>
मी काय बारका आहे का? आहे का बारका मी?
हं.
माझं गिफ्ट कुठे? तू मला काय दिलं नाही?
तुम्ही बड्डे साजरा केला नाही, तुम्हाला गिफ्ट कसं द्यायचं?
अगं मग मला पण वाटतं माझ्या बायको कोणी एक अर्ध छानसं गिफ्ट असावं.
<laughs> पण तुम्ही बड्डे तर साजरा करा ना मग तुम्ही.
तू काहीच दिलं नाही मला. अगं बड्डे साजरा करू म्हणून नाही, तू गिफ्ट दे ना म्हणून मी बड्डे साजरा करा ना. तू गिफ्ट दे.
दिले तुम्हाला मी गिफ्ट दिले तुम्हाला.
का ते काय दिले?
जे माझं मी नऊ हजार दिलेले आहेत ना ते तुमच्याकडेच आहेत. तुम्ही मला दिलेत का अजून?
म्हणजे तू ती वसूल करणार आहे याच्या सहित माझ्याकडून.
नाही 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 नाही
बाय तू समजू नको, तू बकुळा आहे, तू वसूल केल्याशिवाय राहते का?
<laughs> नाही करणार आहे. तुम्हाला ती गिफ्ट म्हणून दिलं मी नऊ हजार.
काय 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 इथं हां काय काय म्हणते मला गिफ्ट?
असं असं काय काय
हां काय गिफ्ट?
<laughs> नऊ हजार दिलेले.
हां काय गिफ्ट? अजिबात रुपया पण मागणार नाही.
नाही. हा
थांब, कवा म्हणणार नाही माझं तुमच्याकडे पैसे येतं.
<laughs> नाही म्हणणार.
हा बघा तुम्ही साक्षीदार आहे मित्रांनो. हा ओ मित्रांनो, कसलं बायकोचं माझ्या प्रेम आहे हो.
हा माझा हात दुखून आलाय.
तिच्या अकाउंटला दोन हजार आहेत, ती पण बायको मला देणार आता उद्याच्या.
<laughs> शपथ नाही देणार. ती नऊ नऊची नऊ तुम्हाला घ्या, काय आणायचं ते आणा माझ्या नावाने.
हा हा ना, म्हणजे ते काय राहिलेत का काय?
हा सांगा फक्त.
खाऊन टाकले ते नऊ हजार कवाच. येडीच आहे मित्रांनो, ती नऊ ती नऊ हजार,
मग माझं द्या. तुम्ही काय गिफ्ट तुम्हाला काय घेणार नसाल तर मग माझं देऊन टाका, तुम्हाला घ्यावंच लागेल.
अगं ते नऊ हजार मी कवाच खाऊन टाकलं ते आणि राहिल्यात होय. इडी कुठली इडी शेता.
अशी चिटिंग नाही करायची, मग माझं मला देऊन टाकायचं.
नऊ हजाराचं काय आणू?
आणा काय बी आणा, तुम्हाला आणा. पण
काय काय ग नाही मला, मला सगळंच आहे.
काय आहे तुम्हाला?
मला तो दुबईवरून येताना स्मार्ट वॉच आणले,
हम्म. आवडले तुम्हाला ते घड्याळ?
साडेचार हजाराचं स्मार्ट वॉच आणले. पण
छान आणले हो.
असं फिरू की
हात दुखून आला माझा. ब्रँड आणलंय म्हणलं एकदाच आणायचं. ह्यांना त्यांना लय शौक आहे, पण ती ती वेल्डिंगच्या कामाने राहत नाही ह्यांच्याकडं.
हा नाही म्हणून मी घालतच नाही.
तुम्हाला मी ब्रासलेट पण आणलं होतं, आठवतं का?
राहिलं नाही. हम्म.
काय
घड्याळ आणलंय मला, घड्याळ आहे, बूट आहे, सगळं आहे, त्यामुळे मला काय आणायचं नाही, मला काय तसला शौकच नाही.
<laughs>
त्यामुळे आणि ती नऊ हजार म्हणजे हा लाईटीची फिटिंग आणीन मी त्या नऊ हजाराची लाईटीची फिटिंग. चल तुझ्यासाठी.
आणा पण करा काहीतरी. तर झालं छानपैकी जेवण, भाजी वगैरे झालती.
हम्म.
बड्डेचं काय नियोजन नाही.
आणि सगळ्यांनी मला ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या त्यांचं मनापासून आभार.
त्यांचं मनापासून आभार.
आणि पुढल्या वर्षी आपण चांगला वाढदिवस साजरा करू. नाही वाढदिवस जरी नाही साजरा केला तरी आमची अॅनिव्हर्सरी आली बकीची माझी, आणखी किती पंधरा दिवसांनी आहे.
जान अश्विनी म्हणाव.
बरं अश्विनीची माझी अॅनिव्हर्सरी आली, किती दिवस राहिली माहिती का? आज तेरा दिवस, तेरा दिवस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, सोळा दिवस राहिले एकोणतीस जानेवारीला.
हम्म.
तर आहे मस्तपैकी ते साजरी करू. तिथं एक सोडून दोन केक आणू आणि दोन केक आणलं की छान छान मस्तपैकी आपण साजरी करू.
बर.
दुसरं काय विषय नाही. काय आता केक कापा म्हणून नियम नाही, आता मुहूर्त पण नाही, उशीर झालाय खूप, संध्याकाळ झालाय मला यायला. नाही तर आणला असता केक आणि केली असती साजरी बर्थडे.
हम्म.
तर चला ह्या गोष्टीवर बाय सगळ्यांना. काय नाही, माझा माझा सगळा मूड गेला, माझा सगळा मूड गेल्यामुळे मी काय केलं, नको म्हणलं.
डॉनला भाकरी द्या.
कसं शेवटी स्वप्न असतं चॅनल काढायचा. मस्त. कुठे गेलं दुसरं?
हो इकडे तुम्हाला भेट होती य. बरं असू द्या.
या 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 या
बाय सगळ्यांना. Good night, sweet dream, take care.
खा की खा, खा टाकले की खा,
ते अजून वाट बघते, त्याला वाटते ती पण मला द्यावी.
सगळ्यांना टाकायला लागते, खा.
असू द्या, बाय सगळ्यांना.
असू द्या बाय सगळ्यांना. बकीला खूप उशीर झाला, बकीला कुठेतरी जायचंय.
कुठे नाही जायचं मला, भांडी पडल्याला घासायची, गार लागते राहते पण असा राडा नाही ठेवावं असा जेवल्याला जास्त वेळ, मुंग्याही लागतात.
अगं पण राहते की आपले. हा बरं ठीक आहे चला. आणि अश्विनीला जरी हिने मला नाही दिलं काही गिफ्ट तरी अश्विनीला लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला खूप छान गिफ्ट आहे आणि मी तिला देणार आणि तुम्हाला सगळ्यांना आवडणार. फक्त तुम्ही बघा, ॲनिव्हर्सरीला खूप छान गिफ्ट आहे.
बर
<clears throat> तोपर्यंत माझं बिल पण निघते. तिला बिल मी बिल निघू नाही न निघू, पण अश्विनीला सगळ्यात भारी गिफ्ट आहे.
<laughs> बिल निघतंय. <laughs>
असलं गिफ्ट खतरनाक देणार ना अश्विनी खुशच होणार हा, तुम्हाला बघून आनंद होणार. असलं छान गिफ्ट आहे, शंभर टक्के गिफ्ट आहे आणि मी देणार म्हणल्यावर देणार.
बर, मी दिलेलं गिफ्ट आवडलं का तुम्हाला बड्डेला?
काय ग काय ग
अयो, नऊ हजार दिले तर काय ग म्हणतात.
अगं ते खाऊन टाकलं कवा आज.
पण ते तुम्हाला द्यायचंच नाहीत ना आता मला. तुम्ही खुश नाही का?
अगं आज वाटत होतं मला एखादं तू एखादं छानसं गिफ्ट गपचिप जाऊन घेऊन यायची आणि काय ना काय.
गाडी ना घोडी ना काय हो का, दोन्हीची दोन्ही गाड्या खोलून ठेवल्यात, ह्याचं त्याला त्याचं ह्याला केलं या. इकडची इकडं सुद्धा जाय ना, साखर संपली संपली घरातली तरी जाय नाही, मला माहितीये का.
अरे देवा, असं झालंय का?
काय करण, कुठं जाऊ?
कुत्र्याने भाकरच नाही खाल्ली.
हम्म.
जाऊन दे, ठीक आहे, बाय. चला सगळ्यांना.